नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जलसंपदा विभागामध्ये भरती निघालेली आहे. विविध जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीच्या असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. jalsampada vibhag bharti दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासन यांच्या मान्यतेने जलसंपदा विभाग अंतर्गत रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. भरतीची जाहिरात जलसंपदा विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजून जाईल. भरती विभाग आहे jalsampada vibha. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार, महाराष्ट्र शासन यांच्या मान्यतेने जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. पदाचे नाव इथे विविध पदे भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. मासिक वेतन हे पदाच्या अकॉर्डिंग असणार आहे. अर्ज करण्याची पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा सत्तर वर्ष वयापर्यंत इथे उमेदवार अर्ज करू शकतात. सगळ्यात जास्त वयोमर्यादा आहे. आणि भरती कालावधी नेमणूक ही अकरा महिन्यासाठी राहणार आहे. अकरा महिन्यापेक्षा जास्त वाढविण्याची आवश्यकता भर भासल्यास संबंधा संबंधिताचे कामकाज आवश्यकता पाहून नियुक्ती अधिकारी तसा निर्णय घेऊ शकतात. पदाचे नाव सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभिया अभियंता असे पदाचे नाव आहे. आणि इतर आवश्यक पात्रता ही पी डी एफमध्ये आहे, ती ओपन करून आपण पुढे बघणार आहोत. एकूण सात जागा इथं आहे. नोकरीचे ठिकाण बीड हे असणार आहे. पात्र उमेदवारांना मुलाखतीकरिता हजर राहण्याबाबत त्यांनी अर्जात नमूद केलेल्या भ्रमणध्वनीवर संदेश पाठवून किंवा ईमेलवर कळवण्यात येईल. तसेच अशा उमेदवारांची यादी मंडळ कार्यालयात सूचना फलकावर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात येणार आहे. अंतिम निवड झाल्यास उमेदवारांची यादी वरील कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच अंतिम निवड झालेल्या अर्जदारांना वैयक्तिक ईमेलद्वारे कळविण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख तेरा जून दोन हजार पंचवीस आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता अधीक्षक अभियंता, बीड पाटबंधारे प्रकल्प अधिकारी, परळी वैजनाथ, जिल्हा बीड हा आहे. सर्वांनी पत्ता नोट करून घ्या.
हे बघा, आपण जी ऑथेंटिक पी डी एफ आहे ती ओपन केली. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, अधीक्षक अभियंता, बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ, परळी वैजनाथ, सिंचन भवन, अंबाजोगाई road, Parli Vaijnath four three one five one five असा त्यांचा पिनकोड नंबर आहे. तुम्हाला काही अडचण वाटल्यास हा दूरध्वनी क्रमांक आहे थेट zero two double four six चार वेळेस two double two double two seven three. कार्यालयीनचा जो दूरध्वनी आहे तो double two two three one two असा आहे आणि जर फॅक्स करायचा असेल तर ड triple two three one four हे आहे. ईमेल ॲड्रेस त्यांचा आहे S E B I P E C dot Parli W R D at the rate Maharashtra dot G O V dot in. जलसंपदा विभागातील सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभियंता यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत. म्हणजे ह्या सर्व जागा या करार पद्धतीने भरल्या जाणार आहे. आणि नंबर एक जे आहे कार्यकारी अभियंता बीड पाटबंधारे विभाग, त्यासाठी विवक्षित कामाचा तपशील काय असणार आहे तर तो इथे दिलेला आहे. त्यासाठी एकूण प एक जागा आहे. कार्यकारी अभियंता लातूर लघु पाटबंधारे विभाग लातूर यासाठी सुद्धा एक जागा आहे. आणि इथे सगळं कामाचा तुमचा अंदाज दिला आहे, काय काम वगैरे असणार आहे. तीन नंबरचं आहे कार्यकारी अभियंता माजलगाव कालवा गंगाखेड यासाठी दोन जागा आहे. कार्यकारी अभियंता निम्म तोरणा कालवा लातूर यासाठी एक जागा आहे. विभाग क्रमांक दोन. सदर नेमणुकाकरता लागू असलेल्या अटी शर्ती व अर्जाचा नमुना महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या ई जलसेवा व या वेबसाईटवर H double T P W R D dot Maharashtra dot G O V dot in यावर उपलब्ध आहे. तसेच हा अर्ज आणि अटी व शर्ती अधीक्षक अभियंता बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ परळी वैजनाथ या कार्यालयात उपलब्ध आहे. उपरोक्त प्रमाणे करारवरील नेमणुकीकरिता लागू असलेल्या अटी शर्ती तसेच अर्जाचा नमुना सोबत दिलेला असून, म्हणजे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज अधीक्षक अभियंता बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ परळी वैजनाथ जिल्हा बीड यांच्याकडे, हा पत्ता आहे, यांच्याकडे तेरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत संध्याकाळी सतरा पंचेचाळीस म्हणजे पाच पावणे सहा वाजेपर्यंत पोस्टाने किंवा प्रत्यक्षरित्या पोहोचेल अशा पद्धतीने तुम्हाला ते अर्जाच्या पाकिटावर सेवानिवृत्त अधिकारी यांची करारावर नेमणूक करण्याबाबत असे स्पष्ट लिहायचे आहे आणि तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही भरती आहे.
तर जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी नक्कीच इथे अर्ज करावा आणि पी डी एफची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्व व्यवस्थित एकदा वाचून घ्या, मग अर्ज करा. अर्जाचा नमुना पण देत आहे, तो पण एकदा बघून घ्या. त्याची प्रिंटआउट काढून त्या नमुन्यातच तुम्ही अर्ज करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरी तुमच्या उपयोगाचा हा व्हिडिओ वाटला आणि तुम्हाला वाटलं की तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा हा उपयोगाचा असेल, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.